आरक्षण खरं सांगितलं ना तर एकोणीसशे ऐंशी हा जो अण्णासाहेब पाटलांनी मागणी केलेल्या आर्थिक निकषाचं आरक्षण, तिथपासून आज जर बघितलं तर त्रेचाळीस वर्ष झाले. तर काळ बदललेला आहे, वेळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, संधी बदललेल्या आहेत. मी आपल्याला तेच सांगितलं मगाशी की एकोणीसशे नव्वदला मंडल कमिशन लागू झालं. मंडलनी ओबीसी वर्गाला आरक्षणाच्या निमित्ताने अनेक दरवाजे सरकारी नोकरीतले उघडल्या, परंतु एक्क्याण्णवला खाजगीकरण स्वीकारल्यामुळं मिनिमम गव्हर्नमेंटची संकल्पना पुढं आली आणि सरकारच्या अधीन असलेले अनेक जे काही उद्योग आहेत ते मिनिमाइज झाले. म्हणजे पन्नास टक्के नोकऱ्या सरकारच्या संपणारच आहेत. मग सरकारकडेच जिथं नोकऱ्या नाही, सरकार खाजगी पद्धतीने कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करत असेल तर नोकर भरती कंत्राटी पद्धतीने करत असताना त्याला आरक्षणाचा लाभ मिळायचं काही कारणच नाही आहे. कंत्राटदार जो असेल त्याला जो मेरिट असेल किंवा त्याला जो परवडेल त्या उमेदवाराला तो घेणार. कंत्राटी पद्धती खाजगी पद्धतीने ज्या काही नोकऱ्या तयार होतील त्याला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. मला आश्चर्य वाटतं की रोहिणी आयोगाने ज्यावेळेस तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती ओबीसीमधल्या याचा अभ्यास केला, त्यांनी सबकास्टचा एक मुद्दा पुढे आणलेला आहे. सबकास्टचा मुद्दा म्हणजे काय की ज्या ओबीसीमध्ये सुद्धा किंवा एस सी एस टीमध्ये सुद्धा तिथं पण काही जाती आता पुढारलेल्या झालेल्या आहेत, प्रगत झालेल्या आहेत, अभ्यासाने ते पुढे गेलेले आहेत, त्याच जाती सातत्याने आरक्षणाचा लाभ घेतात. ओबीसीमध्ये एक हजार अशा जाती आहेत की त्यातल्या जातींना अजून कसलाच लाभ झालेला नाही आहे, प्रतिनिधित्वच मिळालेलं नाही. जर समजा देशात सत्तावीस टक्के आणि महाराष्ट्रात आत्ता एकोणीस टक्के आणि अ ब क ड असे चार वर्ग आहेत, तर अ ब क ड सारखे एकोणीस टक्क्याचं जर विभाजन झालं, सबकास्ट झालं, तर तीनशे ऐंशी जाती ज्यावेळेस टप्प्याटप्प्याने विभागल्या जातील तर माळी, धनगर किंवा कुणबी, मराठा हे एकाच वर्गात येतील, त्यांना तीन साडेतीनपेक्षा जास्त टक्के आरक्षण मिळणार नाही. त्यामुळं फारसं आरक्षणावर अवलंबून राहावं अशी परिस्थिती नाही आहे. पण मी इथं नमूद करतो की मी आरक्षणाचा पंचवीस वर्ष अभ्यासक राहिलो आहे. मी मराठे शूद्र हे नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मागासलेपणा धार्मिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मराठा समाजाचा मी सिद्ध केला आहे. समाजामध्ये फिरत असताना आरक्षण या विषयावर मला बहात्तर प्रश्न विचारले गेले, त्याचे मी घटनात्मक, सुप्रीम कोर्ट, कायदेशीर, सामाजिक, धार्मिक अशी त्याची बहात्तर प्रश्नाची उत्तरं लिहिलेली आहेत. मी आरक्षणाचा समर्थकच आहे, पण बदललेला जो काळ आहे, आज जग बदललेले आहे. भारताचा जर नव्वद टक्के विकास पाहिला आजच्या काळामध्ये तर हा खाजगीकरणातनं झाला आहे. म्हणून आरक्षणाकडून अर्थकारणाकडं अशी चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. म्हणजे आता आम्ही व्यापकता किती केलेली आहे तर छत्रपती शिवाजी महाराज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला आपला राज्याभिषेक रायगडावर करतात. त्यावेळेस त्यांनी सांगितलं माझं राज्य केवढं असेल तर अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूक आपला.
ही एक प्रेरणा होती, हा एक विचार होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला आपला देह रायगडावर ठेवला, ते गेले. नंतर नऊ वर्ष संभाजी महाराज लढले, पण त्यांनाही तंजावरपासून पेशावरपर्यंत राज्य निर्माण करता आलं नाही. म्हणजे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि मुघलशाही या चारही शाहीवर आपलं राज्य असेल, पण शिवाजी महाराजांची ही प्रेरणा आणि विचार जिवंत होता. मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले, अफगाणिस्तानच्या बाँड्रीवर जाऊन अटकचा किल्ला ताब्यात घेतला आणि या देशावर मराठ्यांनी एकशे दहा वर्ष राज्य केलं, दिल्ली तख्त ताब्यात घेतलं. शिवाजी महाराजांचा हाच विचार जर आज शिवाजी महाराज परत आले, त्यांनी जर समजा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचं तसबीर स्वतः पाहिली तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराज बत्तीस मानाच्या सिंहासनावर बसलेले आहेत. राजदरबारातले सगळे मानकरी आहेत, जिजाऊ आहेत, त्यांच्या सगळ्या पत्नी आहेत, संभाजी महाराज आहे, राजाराम महाराज आहे, मावळे आहेत, सगळे मानकरी सरदार आहेत. परंतु एक लक्षात घ्या, त्या राज्याभिषेकामध्ये एक व्यक्ती कमरेपासून वाकलेली झुकलेली दाखवली जाते, तिचं नाव आहे अँड्री ऑक्झिंडर. हा ब्रिटिशांचा अधिकारी, गव्हर्नर Mumbai चा, हा शिवाजी महाराजांच्या राज्य दरबारामध्ये वाकलेला दाखवला जातो. शिवाजी महाराजांनी तीच तरबीज तसबीर बघितली, अरे हा हे इंग्रज हे माझा कायदा मानत होते, माझ्या पुढं झुकत होते, मला घाबरत होते, यांनी जगावर राज्य केलं, ब्रिटिशांनी जगावर राज्य केलं. अरे Marathi माणसाला ते आव्हान करतील, आता बास झालं. मी त्या काळामध्ये तंजावरपासून पेशावरपर्यंतची प्रेरणा आणि विचार दिला होता, तुम्ही माझ्यानंतर ते यशस्वी केलं. आता अहद Australia तहद Canada, अवघा मुलूक आपला, म्हणजे दक्षिणेतला शेवटचा देश Australia आणि उत्तरेतला शेवटचा देश Canada. ही तर Canada आणि Australia मध्ये सुद्धा सगळे मायग्रंट्सच आहेत. Australia याच्यासाठी की अडीच पट भारतापेक्षा मोठा आहे, चार कोटी लोकसंख्या आहे. Canada साडेतीन पट आहे, साडेचार कोटी लोकसंख्या आहे. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. आज Canada आणि Australia मध्ये हरियाणा आणि पंजाब, जाट आणि पंजाबी लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की हिंदी भाषेत तिथं सगळं दळणवळण चालतं. तिथं मंत्री आहेत पंजाबी लोक, सरदारजी लोक मंत्री आहेत, खासदार आहेत. जगामध्ये आज आठ देशामध्ये पंतप्रधान भारतीय पण Marathi माणूस नाही आहे. जगातल्या पाच मल्टीनॅशनल कंपनीचे सी ओ भारतीय आहेत पण Marathi माणूस नाही आहे. आता त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, शिक्षण, उद्योग, रोजगार, व्यवसायासाठी. मला एक कळत नाही, स्वराज्याची स्वातंत्र्याची प्रेरणा शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये, स्वातंत्र्याची ब्रिटिशाच्या विरोधातली प्रेरणा महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेने समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याची राज्यघटनेचे विचार महाराष्ट्रातनं. मग Marathi माणसाचा आर्थिक कणा का मोडलाय? कारण त्याला प्रेरणा आणि उच्च दर्जाचे विचार देणं गरजेचं आहे. एकदा जर त्यांना तुम्ही सांगितलं Marathi माणसाला चला जग जिंकूया, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की अहद Australia तहद Canada हा विचार पुढच्या पंचवीस तीस वर्षामध्ये गावागावातला तरुण परदेशात दिसल. जय जिजाऊ, जय शिवराय.